UDISE plus 2022-23 mahiti kashi bharavi? tappa क्रमांक 1. टप्पा क्रमांक 1मध्ये शाळेच्या भौतिक सुविधेची माहिती भरायची आहे. त्यानंतर टप्पा क्रमांक 2मध्ये विद्यार्थी आणि शिक्षक माहिती भरायची आहे. UDISEमध्ये लॉग इन करण्यासाठी वेबसाईट दिलेली आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्याला मिळेल. लिंक आहे udiseplus.gov.in. Open केल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीचा डिस्प्ले दिसेल. त्यामध्ये 2022-23 प्रोफाईल अँड फॅसिलिटीजवर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर लॉग इन करण्यासाठी आपल्या शाळेचा UDISE number आणि पासवर्ड आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर कॅप्चा कोड टाकायचा आहे. आणि लॉग इनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. आता आपल्या शाळेची माहिती या ठिकाणी दिसत आहे. बेसिक स्कूल प्रोफाईल 1.1 ते 1.17. या ठिकाणी आपल्याला 3 टॅब दिसतील. त्यामधील सर्वात शेवटचा click here to open DCF to fill the data यावरती क्लिक करायचं आहे. शाळेच्या काही माहितीमध्ये बदल करावायचा असेल तर आपल्या तालुका लॉग इनवरून करावा लागेल. त्यामध्ये name, category, lowest class and highest class, school management या माहितीमधील बदल आपल्याला ब्लॉक लॉग इनवरून करता येईल. स्कूल प्रोफाईलमधील सर्व माहिती बरोबर आहे का आपण या ठिकाणी चेक करायची आहे. त्यासाठी सुरुवातीला आपण सेक्शन एवरती क्लिक करूया. यामध्ये शाळेचे नाव, जिल्हा, त्यानंतर तालुका, अर्बन किंवा रुरल ही सर्व माहिती अगोदरच भरलेली आहे. ती फक्त आपल्याला चेक करायची बरोबर आहे की चुकीची आहे. त्यानंतर पिनकोड, पत्ता, केंद्र, अक्षांश, रेखांश अशी माहिती या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. शाळेचा मोबाईल क्रमांक, ईमेल ID, website, त्यानंतर मुख्याध्यापकाचे नाव आणि मोबाईल क्रमांक, स्कूल कॅटेगरी, खालचा आणि वरचा वर्ग, त्यानंतर type of the school, management ही सर्व माहिती बरोबर आहे का आपल्याला पाहायची आहे. त्यानंतर नेक्स्ट या बटनावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. बेसिक स्कूल प्रोफाईल डिटेल्स 1.18 ते 1.38 यामध्ये सुरुवातीला आपल्याला माहिती भरणाऱ्या शिक्षकाचे किंवा मुख्याध्यापकाचे नाव, मोबाईल क्रमांक, शाळेचे स्थापनेचे वर्ष या ठिकाणी दिसत आहे. शाळा CWSNसाठी स्पेशल आहे का किंवा शाळेमध्ये शिफ्ट आहेत का, त्यानंतर काही प्रशिक्षण केंद्र चालू आहे का, ही माहिती आपल्याला या ठिकाणी होय किंवा नाही यामध्ये भरायची आहे. त्यानंतर रेसिडेन्शियल स्कूल आहे का, असेल तर होय किंवा नॉन रेसिडेन्शियल आपण त्या ठिकाणी निवडायचं आहे. त्या संबंधित माहिती आपल्याला त्या ठिकाणी भरायची आहे. त्यानंतर शाळा मायनॉरिटी मॅनेजमेंटसाठी आहे का, विद्यार्थ्यांना मातृभाषेतून शिक्षण दिले जाते का, या ठिकाणी आपल्याला तीन माध्यमं निवडायची आहेत. सुरुवातीला आपल्या शाळेचं माध्यम, त्यानंतर इंग्लिश आणि आपल्या शाळेमध्ये हिंदी नसेल चौथीपर्यंत तरी हिंदी आपल्याला या ठिकाणी निवडायचं आहे. कमीत कमी तीन माध्यमं या ठिकाणी आपल्याला निवडता येतील आणि जास्तीत जास्त 4. यानंतर माध्यमनिहाय आपल्याला प्रत्येक इयत्तेची संख्या मुले आणि मुलीमध्ये या ठिकाणी दाखवायची आहे. त्यासाठी माध्यमाच्या समोर सिलेक्ट क्लासला क्लिक करावे आणि आपल्या शाळेमध्ये जे वर्ग आहेत त्या पुढे टिक करावी. मुले आणि मुलींची संख्या टाकावी. त्यानंतर शाळेचे इतर शासकीय किंवा अनुदानित शाळेपासूनचे अंतर, त्यामध्ये प्राथमिक, उच्च प्राथमिक, माध्यमिक आणि ज्युनियर कॉलेज यामधील अंतर आपण या ठिकाणी दाखवायचे आहे. त्यानंतर सर्व ऋतूमध्ये शाळेला जाण्यासाठी योग्य रस्ता आहे का, 2021-22मधील शालेय कामकाजाचे दिवस, त्यानंतर विद्यार्थी आणि शिक्षकांचे दैनंदिन सरासरी कामाचे तास, यानंतर CCE चालू आहे का यासंबंधी माहिती आपल्याला भरायची आहे.
Number of assessment made during the year यामध्ये काही संख्या दाखवायची आहे. त्यानंतर CCचे रेकॉर्ड ठेवले जाते का किंवा ते पालकांना दाखवले जाते का? त्यानंतर आपल्याला शाळा कोणत्या महिन्यात सुरू झाली ते या ठिकाणी निवडायचे आहे आणि सेव्ह आणि नेक्स्टवरती क्लिक करायचे आहे. मॅनेजमेंट अँड अदर डिटेल्स 1.39 ते 1.51 यामध्ये अंगणवाडी आपल्या शालेय परिसरात आहे का त्यासंबंधीची माहिती आपल्याला या ठिकाणी भरायची आहे. शालेय परिसरातील अंगणवाडी, तिचे नाव किंवा क्रमांक, मुले आणि मुली आणि अंगणवाडी सेविका या संबंधीची माहिती आपल्याला या ठिकाणी भरायची आहे. त्यानंतर अंगणवाडी बालवाटिका सुरू आहे का, शाळेमध्ये काही विशेष गरजा असलेले विद्यार्थी आहेत का त्यासंबंधीची माहिती या ठिकाणी भरायची आहे. 1.44 मागील वर्षातील भेटींची संख्या, वार्षिक तपासणी, CRC coordinator, BEO, block level officer, district level officer यांची संख्या या ठिकाणी टाकायची आहे. 1.45 RTEप्रमाणे शाळेत SMC स्थापन केलेली आहे का त्यासंबंधीची माहिती या ठिकाणी भरायची आहे. 1.46 शाळेमध्ये बांधकाम समिती आहे का, त्यानंतर शाळेमध्ये पालक शिक्षक संघ आहे का, मागील वर्षातील बैठकींची संख्या, त्यानंतर शाळेमध्ये PFMS system चालू आहे का, बहुवर्ग अध्यापन आहे का, असेल तर त्या वर्गाची माहिती आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट क्लासेसमध्ये निवडून भरावायची आहे. 1.49 शाळा स्कूल कॉम्प्लेक्सचा भाग आहे का, येस किंवा नो या ठिकाणी माहिती भरायची आहे. त्यानंतर शाळेमध्ये एक भारत श्रेष्ठ भारत अभियान चालू आहे का, ही सर्व माहिती भरून आपल्याला सेव्ह अँड नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. TLM and other details 1.52 यामध्ये मोफत पाठ्यपुस्तके, पूरक शैक्षणिक साहित्य यासंबंधीची माहिती आपल्याला या ठिकाणी भरायची आहे. चालू शैक्षणिक वर्षामध्ये आपल्याला पाठ्यपुस्तके कधी मिळाली ते या ठिकाणी टाकायचे आहे. त्यानंतर पूरक साहित्य, ग्रंथालयातील पुस्तकांची संख्या.
FLN अंतर्गत पालक किंवा स्वयंसेवकांकडून शाळेमध्ये काही कृती घेतल्या जातात का, त्यासंबंधीची माहिती या ठिकाणी भरायची आहे. त्यानंतर शाळेमध्ये खेळाचे साहित्य, विद्यार्थ्यांना गणवेश पुरवले जातात का, चालू वर्षामध्ये गणवेश कोणत्या महिन्यामध्ये दिले गेले, ही सर्व माहिती भरून सेव्ह अँड नेक्स्टवर क्लिक करावे. की परफॉर्मिंग इंडिकेटर्स 1.53. अध्ययन निष्पत्तीवर आधारित प्रश्नावली, त्यांची संख्या या ठिकाणी आपल्याला त्या त्या वर्गासमोर टाकायची आहे. शिक्षकांनी स्वतः शैक्षणिक साहित्य तयार केले आहे का? शाळेमध्ये कृती, प्रकल्प, गटकार्य किंवा इतर शैक्षणिक ॲक्टिव्हिटी घेतल्या असतील तर यस निवडावे. सायबर सुरक्षा यासंबंधी विद्यार्थ्यांना माहिती मिळाली आहे का, या ठिकाणी माहिती भरून सेव्ह आणि नेक्स्टवर क्लिक करावे. स्कूल सेफ्टी 1.54 ते 1.57. शाळेने SDMP plan तयार केला आहे का? Structural safety audit, non structural safety audit, शाळेमध्ये CCTV camera आहेत का किंवा अग्निशमन यंत्र आहे का? शाळेमध्ये विद्यार्थी सुरक्षासंबंधी नोडल ऑफिसरची नेमणूक केली आहे का? ही सर्व माहिती येस किंवा नोमध्ये आपल्याला भरायची आहे. सेल्फ डिफेन्स ट्रेनिंग दिले आहे का, त्यासंबंधी माहिती. त्यानंतर शाळेमध्ये सुरक्षा बोर्ड लावलेला आहे का, अशी सर्व माहिती आपल्याला येस किंवा नोमध्ये भरायची आहे. शाळेमध्ये MDM दिले जाते का? दिवसांची संख्या, आधार क्रमांक असलेल्या शिक्षकांची संख्या, शाळेने मूल्यमापन केले आहे का? फिट इंडिया स्कूल प्रमाणपत्र मिळालेले आहे का, ही सर्व माहिती या ठिकाणी भरायची आहे. शाळेत शिक्षकांचे फोटो लावलेले आहेत का? विद्याप्रवेश. त्यानंतर विद्यार्थी आणि शिक्षकांसाठी बायोमेट्रिक हजेरी आहे का? त्यानंतर युवा क्लब, इको क्लब अशी सर्व माहिती आपल्याला भरून सेव्ह आणि नेक्स्टवर क्लिक करायचे आहे. प्राप्त अनुदान आणि खर्च 1.58 ते 1.60. मागील वर्षामध्ये शाळेला मिळालेले संयुक्त शाळा अनुदान, ग्रंथालय अनुदान, मोठी दुरुस्ती किंवा इतर अनुदान, प्राप्त आणि खर्च या ठिकाणी आपल्याला दाखवायचा आहे. शाळा व्यवस्थापन समिती प्रशिक्षणासाठी मिळालेले अनुदान, अशी सर्व माहिती प्राप्त आणि खर्च या रकान्यामध्ये आपल्याला दाखवायची आहे. त्यानंतर इतर अनुदान, ज्यामध्ये लोकसहभाग किंवा इतर सामाजिक संस्थांकडून मिळालेले अनुदान या ठिकाणी आपल्याला दाखवायचे आहे.
ICT, sport आणि लायब्ररी बुकसाठी रजिस्टर ठेवले जाते का आणि त्याची नोंद ठेवली जाते का? येस किंवा नो आपण निवडून सेव्ह आणि नेक्स्टवर क्लिक करावे. क्लासरूम 2.1 ते 2.4. शालेय इमारत. शालेय इमारत कोणत्या प्रकारची आहे ते या ठिकाणी आपल्याला निवडायचे आहे. त्यानंतर इमारतींची संख्या, यामध्ये कच्ची इमारत असेल, पक्की इमारत किंवा तंबू असेल, मोडकळीस आलेली असेल किंवा बांधकाम चालू असेल तर ती संख्या त्या ठिकाणी आपल्याला दाखवायची आहे. संरक्षक भिंत, शाळेला संरक्षक भिंत कोणत्या प्रकारची आहे ते या उपप्रकारामधून आपण निवडून दाखवायचे आहे. शाळेतील वर्गखोल्यांची संख्या या ठिकाणी आपल्याला संख्या दाखवायची आहे. त्यामध्ये वापरात नसलेल्या, असलेल्या किंवा बांधकाम चालू असलेल्या वर्गखोल्यांची माहिती या ठिकाणी भरायची आहे. त्यानंतर सेव्ह आणि नेक्स्टवर क्लिक करा. टॉयलेट फॅसिलिटी 2.5 ते 2.18 यामध्ये शाळेतील स्वच्छतागृह आणि मुतारी यांची मुले, मुली आणि दिव्यांगासाठी असलेल्या शौचालयाची माहिती, एकूण संख्या आणि वापरात असलेली संख्या या ठिकाणी भरायची आहे. शौचालयात पाण्याची सुविधा, त्यानंतर हँडवॉश ही माहिती या ठिकाणी भरायची आहे. पिण्याचे पाणी, शाळेसाठी पिण्याचे पाणी कोणत्या प्रकारे उपलब्ध आहे ते या ठिकाणी आपल्याला निवडायचे आहे. शाळेमध्ये वॉटर प्युरिफायर आहे का, पाण्याची तपासणी केली जाते का, गुणवत्ता तपासली जाते का, हे या ठिकाणी आपल्याला निवडायचे आहे. त्यानंतर हात धुण्याची सुविधा आणि असतील तर किती पॉईंट्स आहेत हे या ठिकाणी आपल्याला दाखवायचे आहे. त्यानंतर शाळेमध्ये सौर प्रकल्प आहे का, शालेय ग्रंथालय, ग्रंथालयातील पुस्तकांची संख्या, बुक बँक, वाचन कोपरा ही संख्या या ठिकाणी दाखवायची आहे. त्यानंतर शाळेत ग्रंथपाल आहे का, शाळा वर्तमानपत्राची वर्गणीदार आहे का या ठिकाणी आपल्याला निवडायचे आहे. इतर बांधकामासाठी जागा उपलब्ध आहे का हे या ठिकाणी आपल्याला येस किंवा नो दाखवायचे आहे. मैदान, शाळेला मैदान उपलब्ध आहे का, नसेल तर त्यासाठी काय केले जाते हे या ठिकाणी आपल्याला त्यासंबंधी माहिती भरायची आहे. आरोग्य तपासणी झालेली संख्या, या ठिकाणी भरायची आहे. त्यानंतर शाळेमध्ये विद्यार्थ्यांना deworming, iron and folic acid अशा गोळ्या दिल्या जातात का यासंबंधी माहिती भरायची आहे. आणि वार्षिक तपासणीचे रेकॉर्ड ठेवले जाते का, शाळेमध्ये थर्मल स्कॅनर आहे का, प्रथम उपचार पेटी आहे का, अशी सर्व माहिती आपल्याला या ठिकाणी यस किंवा नोमध्ये दाखवायची आहे. स्पेशल एज्युकेटर आहे का, परसबाग, किचन शेड, डस्टबिन आहे का. त्यानंतर फर्निचर, शाळेमध्ये किती विद्यार्थ्यांना फर्निचर आहे त्याची संख्या या ठिकाणी दाखवावी. सेव्ह अँड नेक्स्टवर क्लिक करावे. Physical facilities and equipments in school 2.19 ते 2.21. शाळेमध्ये खालील सुविधा असल्यास यस किंवा नो निवडावे. मुख्याध्यापकांसाठी स्वतंत्र खोली, लायब्ररीसाठी खोली, audio visual public address system असल्यास यस, नसल्यास नो किंवा आहे परंतु कार्यान्वित नाही त्यासाठी 3 निवडावे. बायोमेट्रिक डिव्हाइस हे निवडून त्यानंतर सेव्ह आणि नेक्स्टवर क्लिक करावे. ICT 2.22 ते 2.27 यामध्ये शाळेतील डेस्कटॉपची संख्या, laptop, tablet, digital boards, projector, printer, scanner, server, web camera, smart TV, mobile phone, radio used for teaching, UPS अशी सर्व माहिती उपलब्ध असलेले आणि वापरात असलेले अशी संख्या दाखवावी. त्यानंतर शाळेत इंटरनेट सुविधा आहे का, असल्यास कोणत्या प्रकारचे आहे ते निवडावे. कम्प्युटर लॅब आहे का, त्यानंतर शाळेमध्ये DTH TV channels आहेत का, डिजिटल लायब्ररी आहे का, असल्यास त्याची संख्या, विद्यार्थ्यांसाठी वापर केला जातो का, असल्यास आठवड्यातून किती तास वेळ दिला जातो, अशी सर्व माहिती भरून सेव्ह. टप्पा क्रमांक 2मध्ये विद्यार्थी आणि शिक्षकांची माहिती भरायची आहे.